जिल्हा परिषद धुळेतर्फे आकाशाशी जडले नाते अभ्यास सहल व उद्घाटन याबाबत वृत्त असे की आज दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी 10:30 वाजता धुळे जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात आकाशाशी जडले नाते या अभ्यास सहलीचे या ठिकाणी उद्घाटन करण्यात आले. तर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील हुशार विद्यार्थ्यांची निवड करून त्यांच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन जागृत व्हावा यासाठी शैक्षणिक सहल भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो बंगलोर येथे आयोजित करण्यात आली असून या चिमुकल्या भावी अंतराळवीरांना, अवकाश शास्त्रज्ञांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यात आल्या व सहलीसाठी या ठिकाणी रवाना करण्यात आले, ज्यात प्रामुख्याने धुळे जिल्ह्यातून 48 विद्यार्थ्यांना या ठिकाणी या इस्रो सहलीसाठी रवाना करण्यात आले. त्याआधी या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले, त्याचबरोबर प्रोत्साहन देण्याचे कार्य या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून करण्यात आले. तर या कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा परिषद धुळेचे शिक्षण विभागाने या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तर यासाठी शिक्षणाधिकारी महेंद्र सोनवणे व सर्व शिक्षण विभागातील कर्मचारी, जिल्हा परिषद धुळेचे कर्मचारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांसह प्रत्येकी 6 विद्यार्थ्यांसोबत एक शिक्षक असं या ठिकाणी नियोजन करण्यात आले असून या सहलीस आज विद्यार्थी हे रवाना झाले असल्याचे समजते. तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष धरतीताई देवरे, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, उपाध्यक्ष जिल्हा परिषद धुळेचे देवेंद्र दादा पाटील, सभापती महिला बालकल्याण विभाग ज्योतिताई बोरसे, शिक्षण सभापती श्रीमती सोनीताई पंकज कदम, सभापती कैलास पावरा, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, सभापती हर्षवर्धन दैते, जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य डॉक्टर श्रीमती मंजुषा क्षीरसागर, तसेच माजी सभापती महिला बालकल्याण श्रीमती संजीवनीताई शिशोदे, जिल्हा परिषद सदस्य व माजी सभापती संग्रामबाबा पाटील, मुख्य लेखा व वित्त अधिकारी जिल्हा परिषद श्रीमती स्वरांजली पिंगडे आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी विद्यार्थ्यांना सहलीसाठी रवाना करण्यात आले. तर यावेळी संजयजी पाटील, श्रीमती सोनाली पाटील यांनी या ठिकाणी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना या ठिकाणी सखोल असे मार्गदर्शन केले. तर या 48 विद्यार्थ्यांसह 8 शिक्षक या ठिकाणी या इस्रो सहलीसाठी रवाना झाले असल्याचे समजते. तर विद्यार्थी आपल्या या सहलीच्या माध्यमातून मोठ्या स्वरूपाचे शास्त्रज्ञ होतील असा विश्वास या ठिकाणी अध्यक्ष धरतीताई देवरे यांनी व्यक्त केला. तर मोठ्या संख्येने या ठिकाणी पालक वर्ग देखील उपस्थित होता.
या उपक्रम इथपर्यंत आणण्यासाठी दिलेला आहे हे मला आवर्जून सांगावंसं वाटतं. आणि अधिकाऱ्यातर्फे तसा पाहिला तर हा शिक्षण विभागाचा उपक्रम परंतु कसं माझ्याकडे मुख्याधिकारी म्हणताना मला जे कोणी याला काम करायला तयार असेल त्याला मी जबाबदारी द्यायला जातो. तर शिक्षण विभागाची तर कॉन्ट्रीब्युशन होतंच, पण कॅफो मॅडमनी दाखवले की ठीक आहे सर, मला मी जबाबदारी घ्यायला तयार आहे, जसं त्यांचा तो रेग्युलर विषय नाही आहे, परंतु तरीसुद्धा त्यांनी एक अग्रेसर येऊन त्यांना ते सायन्स आणि स्पेसची आवड आहे, तर त्यांनी एकदम फार पुढाकार घेऊन या जबाबदारीला पार पाडलं. असो, सांगायचं एवढंच की असं सकारात्मक काम म्हटलं की किती चांगलं मनापासून बोलायला सगळ्यांना आवडतं. बोलायच्या अगोदर तयारी करून याचं काम पडत नाही काय बोलायचं, एवढं चांगलं पॉझिटिव्ह वातावरण अशा सकारात्मक उपक्रमासाठी आपल्या इथं तयार झालेलं आहे. विज्ञान म्हणजे काय? सहाव्या वर्गापासून I think पाचव्या सहाव्या वर्गापासून विज्ञान विषय सुरू होतो, बरोबर? बरोबर सर? तर विज्ञान विषयाची सुरुवात झाली होती. समजून घेण्याचा प्रयत्न करा. लहान प्रश्न हे विचारण्यासारखा नाही असा विचार करू नका. आणि आम्ही शिक्षकांना सुद्धा सूचना दिलेली आहे की शिक्षक तुमच्या समोर येत आहेत, सोबत येत आहेत की कोणत्या विद्यार्थ्याला थांबवायचं नाही की हा प्रश्न विचारण्यासारखा नाही, का क्षुल्लक प्रश्न कशाला विचारायचा. त्याच क्षुल्लक प्रश्न विचारण्यापासून किंबहुना आज इस्रो सारख्या संस्थेचा जन्म झालेला आहे. क्षुल्लक क्षुल्लक प्रश्न विचारता विमानाचा शोध लागला आहे. क्षुल्लक क्षुल्लक प्रश्न विचारणाऱ्यानेच रेल्वेचा शोध लावलेला आहे. सांगण्याचा अर्थ असा की कृपया प्रश्न विचारण्याची सवय ठेवा. आणि जे विद्यार्थी जात आहेत ही अतिशय दुर्मिळ रेअर ऑपॉर्च्युनिटी तुमच्या निवडक विद्यार्थ्यांना मिळाली आहे, तो कृपया याला फक्त फिरण्याची संधी म्हणून घेऊ नका. आणि शिक्षकांनाही मी सांगणारच आहे वेगळं, तर ही शिकण्याची संधी आहे, केवळ फिरण्याची संधी म्हणून घेऊ नका.
जिल्हा परिषदचे CEO विशाल साहेब, जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष देवादादा, शिक्षण व आरोग्य सभापती सोनीताई, महिला व बालकल्याण सभापती ज्योतिताई, जिल्हा परिषद सदस्य संजीवनीताई, संग्रामाबा, संजय पाटील सर आणि आपले जिल्हा परिषदचे डेप्युटी CEO Chandrakant Pawar साहेब आणि ज्यांच्या फर्स्ट डे पासून तर आतापर्यंत ज्यांच्या खांद्यावर आपण पूर्ण जबाबदारी दिली आहे आणि त्यांनी दिवस रात एक करून हे कार्यक्रम यशस्वी घडून आले, जसे आपले पिंगले मॅडम, कॅफो मॅडम आणि माझ्या समोर बसलेले सगळे भारतीचे भावी सायंटिस्ट, सर्वप्रथम मी आपले सर्वांच्या मनापासून अभिनंदन करते आणि आपल्यासोबत आलेले सगळे पालकांचे मी स्वागत करते. इस्रोची स्थापना 15 ऑगस्ट 1969 मध्ये झाली होती. आज जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपण मुलांना, ग्रामीण भागाच्या मुलांना इस्रो पाठवत आहे, त्याचा मला मनापासून आनंद आहे.
कारण शहराच्या मुलांना ही संधी मिळते, परंतु ग्रामीणच्या भागात मुलांना ही संधी मिळत नाही आणि आपण हे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्यांना ही संधी उपलब्ध करून दिली, त्याचा मला खूप आनंद होतो आहे. आणि मलाच नाही तर इथे बसलेल्या सगळ्यांनाच त्या मनाचा आनंद आणि एक अभिमानाची गोष्ट आहे. कारण आपण बघतो बऱ्याच हुशार मुलं असतात, परंतु त्यांना ते प्लॅटफॉर्म उपलब्ध होत नाही, त्यांना ते संधी मिळत नाही. पण आज आपण जिल्हा परिषद शाळांच्या मुलांना ही संधी मिळवून दिली, हे प्लॅटफॉर्म मिळवून दिलं, त्याचा मी मनापासून मला एक गर्व आणि अभिमान वाटत आहे. आणि आपण भारत सरकारने एक युविका म्हणून एक कार्यक्रम चालू केला आहे, जिथे ते जे यंग मुलं आहेत त्यांना ते ट्रेनिंग देतात आणि जे स्पेस रिसर्च आहे त्यांची माहिती देतात, त्यांची नॉलेज देतात आणि त्यांना त्याच्यात सहभाग करून घेतात आणि इस्रोची सुद्धा त्यांच्या त्याच्यावर माहिती देतात. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपला भारत देश हे स्पेस रिसर्चचा खूप महत्त्व देतो आहे आणि आपण या मुलांना तिथपर्यंत पोहोचवायचं हे आपलं मागे आहे. आपलं बघितलं गेलं तर मुलं हे आपलं उद्याचं भविष्य आहे. भारताला एक चांगला प्लॅटफॉर्म मिळवून देणार आणि प्रगतीमध्ये पुढे आणण्यासाठी हे पूर्ण जबाबदारी हे आपल्या मुलांचा खांद्यावर आहे. तर आपण त्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म इथे आपण देत आहे. आणि आज मी आपल्या सगळ्यांना हे जे पालक आले आहे त्यांना पण सांगू इच्छिते की आज आपलं मुलं इथपर्यंत आले त्याचा एक खूप गर्वाची एक बाब आहे आणि तुम्ही ते फ्युचरमध्ये खूप चांगले एक काम करेल, चांगलं प्लॅटफॉर्म ते उपलब्ध करून देणार स्वतःसाठी, त्याची मला नक्की खात्री आहे. आणि आपलं आज पहिल्यांदा जिल्हा परिषदचे मुलं ब्लेझर घालून फ्लाईटमध्ये बसणार आहे, त्याचा आनंद तुम्हाला असेलच, पण काळजी पण असेल की आपलं मुलं पहिल्यांदा फ्लाईटमध्ये बसणार आहे, एवढं लांब इस्रो बँगलोरला जाणार आहे. परंतु आपण काळजी करू नका, कारण 6 मुलांच्या मागे एक शिक्षक आपण दिला आहे. त्या शिक्षकांची पूर्ण जबाबदारी राहील की त्या मुलांना जे काय ते 3-4 दिवस लागणार आहे त्याची पुढची काळजी आपले शिक्षक घेणार आहे. आणि मी जिल्हा परिषदचे CEO विशाल साहेबांना पण मनापासून धन्यवाद करते आणि त्यांची पूर्ण टीमला पण मनापासून धन्यवाद करते की त्यांनी प्रत्येक वेळी या कार्यक्रम इथे घडवून आणण्यासाठी मार्गदर्शन केला आणि मदत केली. मी सर्वप्रथम सगळं आलेले सगळं पालका मुलांना मनापासून शुभेच्छा देते आणि मुलांना ऑल the best करते. धन्यवाद.